मिरजेत स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. 141वी जयंती उत्साहात साजरी. भारतीय स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व बलिदान करणारे थोर स्वातंत्र्य सेनानी, हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 141वी जयंती मिरज येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात मिरजेतील भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विविध संस्थांचे प्रतिनिधी, सावरकर प्रेमी या नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. मैदान दत्त मंदिर चौकातील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय शंकर अण्णा इसापुरे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थितांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास फुले अर्पण करून आदरांजली वाहिली आणि अभिवादन केले. यावेळी पाठक विजय कुलकर्णी, आशय बिदनूर, माधव गाडगीळ, तानाजी घारगे, दीपाली देसाई, रुपाली देसाई, दिलीप जोशी, नरेंद्र देशपांडे, बाळासाहेब केळुसकर, श्रीपाद भट, संजय धोपाडे यांच्यासह दत्तचौक रिक्षा मंडळाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन स्वातंत्र्यवीर सावरकर सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते बंडोपंत कुलकर्णी, मोहन वाटवे आणि राजेंद्र पाटील यांनी केले.
राष्ट्रासाठी सर्वस्व अर्पण करणारे स्वातंत्र्य वीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 141व्या जयंतीनिमित्त आज मिरज येथील श्री मैदान दत्त मंदिर चौकात प्रतिवर्षीप्रमाणे अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ मार्गदर्शक मान्य शंकरअण्णा इसापुरे यांच्या शुभ हस्ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शहरातील भारतीय जनता पार्टी तसंच सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्वातंत्र्यप्रेमी नागरिक उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तरुणांनी आज काम करण्याची गरज आहे. देशासाठी आपण काय दिलं हे महत्त्वाचं आहे, देशानं आपल्याला काय दिलं ह्यापेक्षा. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जर इतिहास आपण वाचला, त्यांच्याबद्दलचा पूर्ण अभ्यास केला, तर आजच्या तरुणाला या देशासाठी काय करायची गरज आहे याची जाणीव होईल. आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी यापुढं आपला आदर्श ठेवायचा आहे. यासाठी आम्ही प्रतिवर्षी इथं ही सावरकर जयंती सादर करत आहोत, साजरी करतो. या ठिकाणी सर्व उपस्थित मिरजकर नागरिकांचे मी आभार मानतो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त ज्याप्रमाणे हा अभिवादनाचा कार्यक्रम झाला, त्याचप्रमाणे सायंकाळी 6:30 वाजता जुबिली कन्याशाळा मिरज येथे माननीय अजय तेलंग यांचं सावरकरांच्या जीवनावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे आणि याचबरोबर शहरात ठिकठिकाणी सावरकर यांची जयंती साजरी करीत आहोत.